बदलापूर शहरात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. आपण बघू शकतो, आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अनेक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या रॅलीमध्ये उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळते.
अर्थात आज 79वा स्वातंत्र्य दिन आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा स्वातंत्र्य दिन साजरा करता आणि काय शुभेच्छा द्याल?
भारताचं ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालं 79व्या वर्षामध्ये पदार्पणात आणि त्यामुळे निश्चितपणे भारताची मान जगामध्ये उंचावण्याचा जो मान मिळाला त्या सर्व सैनिकांना मनापासून मानवंदना करण्यासाठी आज आम्ही सर्वांनीच सगळ्या भागामध्ये अशा प्रकारचं रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि निश्चितपणे स्वातंत्र्य हे केवळ आपल्यासाठीच नाही तर सर्व जगाला एक अभिमान वाटावा यासाठी खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग व्हावा या शुभेच्छा.
धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात.
एकंदरीत आमदार किसन कथोरे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. अनेक पदाधिकारी आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत.
करण्यात आली आणि कुठपर्यंत आहे?
आज देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजच्या या दिवसाला एक विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते यासाठी की ऑपरेशन सिंदूर ह्या देशाच्या जवानांनी संपूर्ण जगाला ती ताकद दाखवून दिली आणि त्याच्यासाठी, त्यांच्या सन्मानासाठी आज पुन्हा एकदा बदलापूरमध्ये या दिवसानिमित्ताने तिरंगा रॅली ही या ठिकाणी पदयात्रा निघालेली आहे. खऱ्या अर्थाने या देशासाठी ज्या जवानांनी रक्त सांडलं त्यांना सर्वप्रथम या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. आपण मागे पाठीमागे बघू शकता, अनेक पदाधिकारी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी किरण भोईर यांच्या माध्यमातून या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
राईटला जा, लेफ्टला जा. या ठिकाणी अनेक पदाधिकारी या रॅलीमध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक माजी सैनिक देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. या ठिकाणी स्वातंत्र्याचं औचित्य साधून विविध कार्यक्रम बदलापूर शहरामध्ये आयोजित करण्यात आले होते आणि त्याच अनुषंगाने आज स्वातंत्र्याचं औचित्य साधून तिरंगा रॅलीचे देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आले होतं. अधिक जे कार्यक्रम आहेत ते देखील आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. कॅमेरा रोनक तळीसह ऋषिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.